नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या वेटगुरु या युट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या पशूंमध्ये ज्या दूध कमी होण्याच्या समस्या आहेत तर त्यामागील कुठली कारणे असतात किंवा आपण यावरती कुठल्या उपाययोजना केल्या पाहिजे, तर या संदर्भात आज आपण माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये जर त्यांच्या शरीराच्या वाढीसाठी किंवा त्यांना दूध उत्पादनासाठी विटॅमिन्स, मिनरल्स, अमायनो ॲसिड यांची कमतरता झालेली असेल तर त्या ठिकाणी आपले दूध उत्पादन कमी होऊ शकते. त्यासोबतच आपल्या पशूंमध्ये वारंवार त्यांना आजार होत असेल तर त्यामुळे सुद्धा आपल्या पशूंचे दुधाचे उत्पादन कमी होऊ शकते. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर जर त्यांच्यामध्ये मास्टायटिस सारखा आजार होत असेल तर त्यानंतर सुद्धा आपल्या पशूंमध्ये दुधाचे उत्पादन हे कमी होऊ शकते. पशुपालक मित्रांनो, यावर आपण आपल्या पशूंना मिनरल मिक्सचर जे आहे ते चांगल्या क्वालिटीचे वापरणे गरजेचे आहे. आपल्या पशूंमध्ये त्यांना निरोगी ठेवण्यासाठी जे आवश्यक असे घटक आहेत त्यांचा त्या ठिकाणी आपण वापर केला पाहिजे. पशुपालक मित्रांनो, या सं संबंधी आपल्याला जर संपूर्ण माहिती पाहिजे असेल तर त्याचा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेला आहे आणि त्याची जी लिंक आहे ती मी खाली दिलेली आहे. आपण तो व्हिडिओ नक्की पहा. धन्यवाद.